मित्रांनो, न्यायालयात एका दिवसात सुनावणी पूर्ण केल्याची घडल्याची घटना तुम्ही कधी ऐकली आहे, कधी पाहिली आहे का? कारण शहाण्याने कोर्टाची पायरी चढू नये असं म्हणलं जातं. आणि आपल्याला दामिनीमधला जो सनी देओलचा डायलॉग माहिती आहे, तारीख पे तारीख, त्याप्रमाणे प्रत्येक तारखेला हेलपाटे मारणं अनेक लोकांच्या नशिबी येतं. सुदैवाने मी जी घटना आत्ता तुम्हाला सांगणार आहे त्यात एकाच दिवसात सर्व कारवाई पूर्ण करून संध्याकाळी निकालपत्र जाहीर करण्यात आलं. ही घटना आपल्या Rajasthan जिल्ह्यातील आपला जो JAYPUR म्हणून भाग आहे त्या JAYPUR भागातील kotputali beharor या जिल्ह्यामध्ये घडलेली आहे. आणि तिथलं जे PAOTA म्हणून गाव आहे त्या गावातला हा प्रसंग आहे. मित्रांनो, एक चोरीची घटना घडली होती ज्याच्यामध्ये तीन चोर सामील होते. त्यांची नावे अनुक्रमे विजयपाल, कपिल आणि राजेश. आता ही घटना घडल्यानंतर स्थानिक पोलिसांनी सहा जानेवारी दोन हजार सव्वीस प्रथम माहिती अहवाल नोंदवला. त्याप्रमाणे गुन्ह्याची नोंद घेतली. चोरी कुठं झाली होती, कशी झाली होती, तपास सुरू केला. साक्ष पुरावे गोळा केले. क्षेत्रीय स्तरावर काही हातांचे ठसे वगैरे फॉरेन्सिक जे पुरावे हवे असतात ते गोळा केले. कोणी पाहिले का, चोर कशा पद्धतीचे, त्यांचा माग काढला, मोबाईलचं लोकेशन असेल, सी सी टी व्ही कॅमेरे असतील, अशा प्रकारचा तपास करून त्यांनी चोरांना हुडकून काढलं, त्यांना ताब्यात घेतलं. सत्तावीस जानेवारीला त्यांना अटक करण्यात आली. आता आपल्याला माहिती आहे की कुठल्याही आरोपींना अटक केल्यावर त्यांची वैद्यकीय चाचणी करून त्यांना तात्काळ न्यायालयापुढे उभं करावं लागतं. आता एफ आय आर जेव्हा सहा तारखेला नमूद झाला, सत्तावीसला आरोपींची अटक झाली. ह्या मधल्या काळामध्ये पोलिसांनी विविध गोष्टींचा छडा लावायचा प्रयत्न केला होता. आणि जेव्हा हे त्यांच्याकडे जाबजबाब तयार झाले आणि जेव्हा पोलिसांना खात्री झाली की आपण ह्यांच्या विरुद्ध केस किंवा खटला न्यायालयात दाखल करू शकतो, त्या अनुषंगाने मधल्या काळामध्ये पोलिसांनी न्यायालयाला सगळी माहिती देऊन यांच्याविरुद्ध पुढील कारवाई करण्याची विनंती केली. त्याप्रमाणे म्हणजे हे सगळं जानेवारीच्या महिन्यात घडलं आणि जानेवारी संपता संपता आरोपपत्र दाखल होऊन एका दिवसामध्ये Additional chief judicial magistrate Ajaykumar Vishnoi यांच्या कोर्टामध्ये ही केस सुरू झाली. म्हणजे सकाळी साडे अकराला केस सुरू झाली, संध्याकाळी पाच वाजता न्यायमूर्तींनी निकालपत्राचं वाचन करून तीनही आरोपींना सश्रम कारावासाची शिक्षा सुनावली. आता विचार करा, जेव्हा चोरीची घटना घडली त्याच्यानंतर प्रथम माहिती अहवाल सहा जानेवारीला झाला, सत्तावीस जानेवारी जानेवारीला पोलिसांनी आरोपींना अटक केली आणि हे सगळं घडलं जानेवारी एंडला आणि साधारण म्हणजे जानेवारी संपता संपता आरोपी त्यांची सश्रम कारावासाची शिक्षा भोगण्यासाठी कारागृहात रवाना झाले होते. म्हणजे एका दिवसात न्यायालयाने सगळे साक्षीदारांची तपासणी करून, उलट तपासणी करून, सगळे फॉरेन्सिक अहवाल किंवा पुरावे तपासून, ओरल एव्हिडन्स, डॉक्युमेंटरी एव्हिडन्स यांची खातरजमा करून, C C T V footage वगैरे असेल हे सगळं पाहून, बचाव पक्षाचे वकील म्हणजे आरोपींचे वकील त्यांचं म्हणणं ऐकून, सरकारतर्फे जे वकील होते त्यांचंही म्हणणं ऐकलं, त्यांनी जो युक्तिवाद केला तो युक्तिवादही ऐकला. त्यामुळे कुणालाही त्यांनी आमच्यावर अन्याय झाला आहे किंवा आमचं म्हणणं ऐकून घेतलं गेलं नाही असं बोलण्याची संधी दिली नाही. आणि ह्याच्यामध्ये जे ॲडिशनल public prosecutor आहे pankaj yadav यांनीसुद्धा चांगली भूमिका बजावली आणि न्यायदानास विलंब म्हणजे न्याय नाकारणं आहे हे हे सिद्ध होणार नाही याची काळजी घेतली आणि तत्परतेने न्याय दिला आणि आरोपींना आपण केलेल्या कृत्याची आपल्याला एवढ्या लवकर भौतिक पद्धतीने तात्काळ शिक्षा मिळेल याची सुतराम कल्पना नव्हती. परंतु पोलिसांची तत्परता, पोलिसांचा तपास, नागरिकांनी पुढे येऊन आपला पुरावा नोंदवणे, आपले जाबजबाब देणे, न्यायालयाचं समन्स आल्यावर वेळेवर न्यायालयात उपस्थित राहून विटनेस बॉक्समध्ये आपला आपली आपली साक्ष नोंदवणे, बचाव पक्षाच्या वकिलांनी उलट तपासणी घेतल्यावर त्याला सक्षमपणे तोंड देऊन सरकार पक्षाची बाजू ही सक्षम करणे आणि न्यायदान प्रक्रियेमध्ये आपला सहभाग नोंदवून आरोपींना शिक्षा मिळेल याच्यासाठी जबाबदार नागरिकाची भूमिका बजावणे यात कुणीही मागं राहिलं नाही. आणि त्यामुळे एका दिवसात न्यायदानाची संपूर्ण प्रक्रिया संपवण्याची ही कदाचित आपल्या देशातील देशाची देशातील न्यायव्यवस्थेतील पहिलीच केस असावी, पहिलीच बाब असावी आणि ती आपल्या सगळ्यांना अभिमानास्पद आहे, न्यायव्यवस्थेला अभिमानास्पद आहे. आणि आपण हे जे Additional chief judicial magistrate Ajaykumar Vishnoi आहेत, त्यांचं कौतुक करूया. public prosecutor pankaj yadav यांचं करू कौतुक करूया. आणि PAOTA TOWN हे जे गाव आहे, पाटोवा गाव, हे ज्या पोलीस क्षेत्राच्या आधिपत्याखाली येतं, तेथील पोलीस यंत्रणेचं, ज्यांनी गुन्ह्याचा शोध घेतला, आरोपींचा माग काढला, आरोपपत्र वेळेत दाखल केलं, त्या सगळ्यांचं कौतुक करूया. आणि अशाच पद्धतीने न्याय लोकांना न्याय मिळाला पाहिजे. लोकां लोकांवर जो अन्याय होतो किंवा लोकांच्या घरी ज्या गुन्हेगारांनी धुमाकूळ घातलेला असतो, चोरी, चेन स्नॅचिंग, मुलांना त्रास देणे, मुलींना त्रास देणे किंवा हाफ मर्डर करणे, पर्स पळवणे, मोबाईल पळवणे, अपघात घडवून आणणे, डकेत डकेती असेल, गुंडगिरी असेल, खंडणी मागणे असेल, ह्या सगळ्यांनी जनता वेटलेली, त्रासलेली असते. अशा गुन्हेगारांना वचक बसवण्यासाठी पोलिसांनी आणि न्यायव्यवस्थेने अत्यंत तत् तत्परतेने, तडफेने काम करून आरोपींना गजाआड करणे आणि त्यांना न्याय न्यायव्यवस्थेत जी कठोरातली कठोर शिक्षा नमूद केलेली आहे ती त्यांच्यावर ती त्यांच्यापर्यंत त्यांच्यावर लागू करणे हे घडून यायला हवं. तुम्हाला अशी कुठली घटना माहिती आहे का? तुम्हाला न्यायव्यवस्थेचा, न्यायदानाचा, पोलिसांच्या कारवाईचा, चांगल्या कारवाईचा, सकारात्मक कारवाईचा काय जो अनुभव असेल तो मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून सांगायला विसरू नका. असेच वेगळ्या वाटेवरचे व्हिडिओ ऐकण्यासाठी, पाहण्यासाठी माझा @अनवट वाट हा YouTube channel like, share, subscribe करायला विसरू नका. वेगळ्या वाटेवरचे व्हिडिओ तुम्हाला इथं ऐकायला, पाहायला मिळतील. माझ्या यूट्यूब चॅनलची लिंक तुमच्या मित्रपरिवार, आप्तजन, स्नेहीजन यांच्या व्हॉट्सअप अकाउंटला पेस्ट करा. त्यांना भेट दिली म्हणून सांगा. अशी वेगळी भेट घ्यायला त्यांनाही आवडेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन.